लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचे हप्ते तुमच्या खात्यावरती आले नाहीत किंवा डिसेंबर महिन्याचा 1500 रुपयांचा तुमच्या खात्यावरती हप्ता आलेला नाही, याचं कारण तुम्हाला समजलं आहे का? पहा, यापूर्वी तुमचे हप्ते सुरळीत येत होते, पण सरकारने eKYCचा ऑप्शन आणला आणि तुम्ही eKYC केलात, यानंतरच तुमचे पैसे तुमच्या खात्यावरती यायचे बंद झालेले आहेत असं तुम्हाला वाटत आहे. म्हणजेच काय की तुमच्या eKYC करताना चुकीचा ऑप्शन निवडला असेल किंवा तुमची eKYC केल्यानंतर तुम्ही अपात्र ठरला असेल किंवा काही महिला पात्र असून eKYC करून सुद्धा त्यांच्या खात्यावरती 1500 रुपये आलेले नाहीत. याबाबत आपल्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्वीटसुद्धा केलेला आहे. महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. ही सूचना सर्वात प्रथम आपण पाहू, यानंतर पुढील स्टेप आपण सांगणार आहोत. पहा, सूचना काय आहे स्क्रीनवरती सुद्धा पाहू शकता. सूचना आहे, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana महत्त्वाची सूचना ट्वीट केलेली आहे. महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी, त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana राबवण्यात येत आहे. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजीपर्यंत eKYC करण्याची मुदत देण्यात आली होती. 31 डिसेंबर ओलांडून गेलेला आहे, जवळजवळ 21 दिवस पूर्ण झालेले आहेत. आता eKYCचा ऑप्शनच नाही आहे. तथापि काही कारणास्तव eKYC करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आली आहे. काय म्हटलेलं आहे? eKYC करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आली आहे. म्हणूनच योजनेच्या निकषानुसार या लाभार्थी महिलांची क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी म्हणजेच फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याच्या सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. आता आदितीताई तटकरे यांनी ट्वीट केलेलं आहे की बाबा फिजिकल व्हेरिफिकेशन करा, ज्यांचे हप्ते थांबलेत, ज्यांनी चुकीचा पर्याय निवडलेला आहे. आता जर हे फिजिकल व्हेरिफिकेशन होत आहे तर eKYC option आणला तुम्ही तर तिथेच कोणता तरी ऑप्शन आणायला पाहिजे होता. आता अंगणवाडी सेविका कधीपर्यंत हा सर्वे करतील, त्या मान्य करतील का, त्या सर्वेसाठी जातील का? आणि ज्या खरोखरच पात्र महिला आहेत त्यांचे हप्ते आलेले नाहीत. उदाहरणार्थ पहा, बऱ्याचशा महिलांचे 1500 रुपये आलेले आहेत, बऱ्याचशा महिलांचे 1500 रुपये न आल्यामुळे त्यांना भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहेत. म्हणजे माझे पैसे येतील का हा त्यांना मोठा प्रश्नचिन्ह आहे की बाबा eKYC करण्यापूर्वी माझे पैसे आलेले आहेत आणि आता मात्र पैसे थांबलेले आहेत. किंवा ज्या महिलांनी अद्याप eKYC केलेलीच नाही त्यांच्या खात्यावरती पैसे मात्र आलेत आणि आम्ही ekyc केले म्हणजे आमच्या खात्यावरती पैसे आले नाहीत का, असे बरेचसे प्रश्न तुमच्या महिलांच्या मनात आलेले आहेत. ते कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा वाचू शकता. तुमचा मनातील प्रश्न तुम्ही कमेंट करा, नक्कीच त्याबाबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती देण्यात येईल. आता तुम्हाला समजलं की ज्यांची ekyc चुकलेली आहे, ज्यांच्या ekyc करताना काही ऑप्शनमध्ये चुकीचा पर्याय निवडला आहे त्यांच्यासाठी नवीन पर्याय कोणता, तर आदितीताई तटकरे यांनी ट्विट केलेलं आहे की फिजिकल व्हेरिफिकेशन अंगणवाडी सेविका करतील. आता ह्या कधीपासून करतील याबाबतचा निर्णय, याबाबतचं परिपत्रक, याबाबतचा आदेश कधी मिळेल याबाबत नवीन व्हिडिओ नक्की असेल. या व्यतिरिक्त तुमच्या लाडक्या बहीण योजनेसंदर्भातील काही अटी त्रुटी असतील तर कमेंट सेक्शन जरूर वापर करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.